पाठीशी घालणाऱ्यांचा, फेरीवाल्यांना पाठीशी घालणाऱ्यांचा, महापालिका प्रशासन, महापालिका प्रशासन, सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद, सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद, सहाय्यक आयुक्त मुर्दाबाद. भारतीय जनता पार्टीचा.
अरे फेरीवाल्यांची वसुली, फेरीवाल्यांची वसुली. अरे कोण करते वकिली? अरे कोण करते वकिली? अरे फेरीवाल्यांची वसुली, अरे फेरीवाल्यांची वसुली. अरे कोण करतो वकिली? अरे कोण करतो वकिली? अरे हाय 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 हाय. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे हाय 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 हाय. अरे फेरीवाल्यांची वसुली, अरे कोण करतो वकिली? अरे फेरीवाल्यांची वसुली, अरे कोण करतो वकिली? अरे हाय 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 हाय, अरे हाय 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 हाय. अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. फेरीवाल्यांची वसुली, फेरीवाल्यांची वसुली. आणि कोण करतो वकिली? कोण करतो वकिली? आणि फेरीवाल्यांची वसुली, फेरीवाल्यांची वसुली. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. रस्ते पे बैठो, अरे 50 रुपया दे दो, अरे 50 रुपया दे दो, अरे 50 रुपया दे दो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की, भारत माता की. अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. भारत माता की, भारत भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, अरे कौन करतो वसुली?
दिवावासियों के सम्मान में, दिवावासियों के सम्मान में भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे फेरीवाल्यांची वसुली, फेरीवाल्यांची वसुली. आणि कोण करतो वकिली? कोण करतो वकिली? अरे फेरीवाल्यांची वसुली, फेरीवाल्यांची वसुली. आणि कोण करतो वकिली? अरे कोण करतो वकिली? अरे फेरीवाल्यांची वसुली, फेरीवाल्यांची वसुली. आणि कोण करतो वकिली? कोण करतो वकिली? हाय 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 हाय. अरे हाय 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 हाय. अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे हाय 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 हाय. आज भारतीय जनता पार्टी आमचं जे आंदोलन आहे, रस्ता रोको आंदोलन, हे आंदोलन दिवावासियांच्या हितासाठी आहे. आपण रोज बघतो, येता जाताना सर्रासपणे सुप्रीम कोर्टाचे आदेश असताना देखील नियमांचे उल्लंघन करून हे फेरीवाले रस्त्यावर बसतात, तीन तीन लाईन लावून बसतात. आमच्या दिवावासियांना येताना इथे अडथळे निर्माण होतात. 10 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. 10 दिवसापूर्वी त्या फेरीवाल्यांमुळे इथे ट्रॅफिक जाम झालं होतं आणि 2 तास सिरियस पेशंट एका ॲम्ब्युलन्समध्ये होतं आणि त्या पेशंटला तिथून निघता येत नव्हतं. ती ॲम्ब्युलन्स सुद्धा तिथून पास होत नव्हती. त्या फेरीवाल्यांच्या तीन तीन लाईनी ते लागतात. या फेरीवाल्यांकडून महापालिका देखील 50 रुपये वसूल करते, पावत्या देते आणि अजून कोणीतरी ते अजून दुसरा कोणतरी महाशय आहे, त्यांची वकिली करणारा आहे, तो देखील त्यांच्याकडून 50 रुपये जमा करतो. दिवावासियांना या त्रासातून कायमचं मुक्त करण्यासाठी आजचा हा रस्ता रोको आंदोलन आहे. आणि जोपर्यंत दिवावासियांना न्याय भेटणार नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टी दिवा शहराच्या वतीने आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. याची दखल पालिका प्रशासनाने घेतली पाहिजे.
जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा बंद करा, बंद करा,
दिव्यातली वसुली बंद करा.
बंद करा, बंद करा.
आज आपल्या आंदोलनात आमचे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष संजयजी वाघुळे साहेब इथे उपस्थित आहेत. आमचे कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष नंदुदादा परब इथे उपस्थित आहेत. आपण ठाणा स्टेशनला सर्व जाता, ठाणा स्टेशनचं आजचे जे चित्र आहे, त्या ज्यांनी जे फेरीवाला मुक्त ठाणा केलाय ते वाघुळे साहेब आज आपल्या सोबत आहेत. मी वाघुळे साहेबांना विनंती करतो, साहेब तुम्ही जमलेल्या या समुदायाला आपण दोन शब्दात मार्गदर्शन करा.
भारतीय जनता पार्टी दिवा मंडळातर्फे आज दिवा स्टेशनच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर 150 मीटरच्या आतमध्ये काही फेरीवाला बसता कामा नये असे हायकोर्टाचे आदेश आहेत. जिथे जिथे रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी 150 मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये. आणि या आंदोलनासाठी या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असलेले कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब, दिवा मंडळातले सर्व महिला मोर्चा जिल्ह्याचे पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आपण जर ठाणा रेल्वे स्टेशन बघितलं तर ठाणा रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेला 150 मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसत नाहीये. आणि आपण ही गेली मागणी सातत्याने जवळजवळ 5 वर्ष आयुक्तांकडे करत होतो, त्याला जवळजवळ 3 वर्षापूर्वी यश आलं. आणि त्यामुळे दिवेकरांच्या हितासाठी या ठिकाणी गेले अनेक वर्ष दिव्यात येतो, स्टेशनमधनं बाहेर पडलं की बाहेर पडायला इथे जवळजवळ अर्धा तास लागतो. मग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिक्षा आहेत, फेरीवाल्यांच्या 2-2 3-3 लाईनी लागलेल्या आहेत. आणि सहाय्यक आयुक्तांचं काम आहे की हायकोर्टाच्या आदेशाचं पालन करायला पाहिजे, परंतु महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागातील काही कर्मचारी यांचं फेरीवाल्यांशी साटलोट असल्यामुळे आणि काही राजकीय पक्षाचे काही समाजकंटक असतील ते या फेरीवाल्यांकडे या ठिकाणी हप्ते घेत असल्याचं निदर्शनात आलेलं आहे. आणि त्यामुळे मोठी समस्या ही 150 मीटरच्या आतमध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये उद्भवलेली आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी आल्या होत्या भारतीय जनता पार्टीच्या दिवा मंडळातल्या कार्यकर्त्यांकडे की आम्ही स्टेशनमधनं बाहेर पडल्यानंतर घरी चालत चालत जायचं कसं. या ठिकाणी फेरीवाल्यांची दादागिरी वाढली होती, काही फेरीवाले दादागिरी करत होते प्रवाशांना. त्यामुळे या समस्याचं कायमरूपी उच्चाटन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने हा मुद्दा घेतलेला आहे. आणि आमची फेरीवाल्यांना विरोध नाही आमचा, परंतु रेल्वे स्टेशनच्या बाहेर 150 मीटरच्या आतमध्ये फेरीवाला बसता कामा नये ही आमची प्रमुख मागणी आहे महापालिकेकडे.
आणि त्यामुळे 150 मीटरच्या आतमध्ये जो फेरीवाला बसेल त्याच्यावर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी कारवाई करायला पाहिजे. महापालिकेचं अजून एक कर्तव्य आहे की फेरीवाल्यांचं पुनर्वसन पण करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे 150 मीटरच्या बाहेर महानगरपालिकेने फेरीवाल्यांचा बायोमेट्रिक करून त्या ठिकाणी त्यांनी हॉकर झोन निर्माण करायला पाहिजे. आणि त्यामुळे फेरीवाल्यांना पण एक शेवटी पोट आहे. आणि त्यामुळे आमची मागणी आहे की 150 मीटरच्या बाहेर हॉकर झोन निर्माण करावे, त्या ठिकाणी फेरीवाल्यांचं 15 वर्षाचं वास्तव्य या ठिकाणी महाराष्ट्रात आहे की नाही ते एक तर त्यांनी त्यांचा वास्तव्याचा दाखला चेक करून घ्यायला पाहिजे आणि त्यांना फेरीवाल्यांचं लायसन द्यायला पाहिजे. आणि त्यांच्यामुळे आमची मागणी तीच आहे की 150 मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये, त्याकरता हे आजचं आंदोलन आहे. आणि मी दिव्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की दिवेकरांच्या महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. सर्व मंडळातील पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि हे जर आजपासनं 150 मीटरच्या आतमध्ये जर पुन्हा फेरीवाले बसले तर महानगरपालिकेवर मोर्चा भविष्यात काढला जाईल, हे प्रशासनाने लक्षात ठेवावं. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण फेरीवाल्यांसाठी देखील आपण सर्वजण नक्कीच विचार करणार आहोत. त्यांना हॉकर झोन 150 मीटरच्या पुढे त्यांना बनवून द्यावं यासाठी आपण प्रशासनाकडे मागणी देखील करणार आहोत. आता आपल्यासोबत कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष नंदुदादा परब आहेत. मी त्यांना विनंती करतो आपण देखील त्याच्यात मार्गदर्शन करावं.
दिवा शहर फेरीवाला मुक्त करण्यासाठी जमलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कल्याण जिल्ह्याचे माजी अध्यक्ष वाघुले साहेब, युवा मंडळ, महिला आघाडी, युवा मोर्चा, पॅरल बॉडी, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आज फेरीवाल्यांचा त्रास सर्वांनाच आहे. पण जर का आपण सर्वांनी जर ठरवलं, युवावासींनी ठरवलं, तर आम्ही स्वतः सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुमच्यासाठी लढण्यास तयार आहोत. फक्त आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या फेरीवाल्यांचा त्रास प्रत्येक नागरिकाला आहे. एखादा व्यक्ती कामावरनं सकाळी 7ला जातो, संध्याकाळी 8-9 वाजता येतो. येता येता त्याला चालायला जागा नसते, कारण फेरीवाल्यांच्या 1, 2, 3 लाईनी लागलेल्या असतात. त्यात रिक्षा प्रवासी भेटत बसतात, त्याचा सगळ्यांना त्रास असतो. रिक्षाला ट्रॅफिक जाम होते फेरीवाल्यामुळे. या सगळ्यांचा त्रास जर आपल्याला नको असेल, आपल्याला जर त्याची अडचण असेल, तर आपण सर्वांनी एकत्र येऊन हा लढा दिला पाहिजे. फेरीवाला रेल्वे स्टेशन पासून 150 मीटर तरी जो कोर्टाचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे वागला पाहिजे. माझी प्रशासनाला, माझी ठाणे महानगरपालिका एकच एवढीच विनंती आहे की आपण कायद्याच्या कचोटीत राहून काम करावं. कोणी काय चार पैसे देतं म्हणून आपण त्याला कुठेही बसू देऊ नये.
जो नियम आहे तो नियमाचं पालन केलं पाहिजे. फेरीवाले त्याची पोटं आहेत आम्हाला कळतंय, पण त्याचबरोबर होणाऱ्या लोकांचा त्रासही आम्हाला कळतोय. तो त्रास नाहक त्रास आहे. तुमच्या स्वार्थापाठी तुम्ही ते केलेला त्रास हा दिव्यातील नागरिकांना भोगावा लागतोय. काही पदाधिकारी आहेत, काही कार्यकर्ते आहेत, त्यांचा त्यांचा जो स्वार्थ आहे त्या स्वार्थापोटी दिव्यातील सर्व नागरिकांना हा त्रास सहन करावा लागतोय. आता आम्ही सहन करणार नाही. दिव्याचा फेरीवाला मुक्त, दिवा शहर हे फेरीवाला मुक्त करून सोडण्यापेक्षा राहणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा.
आज ही लढाई एवढीच नाही थांबणार नाही, तर यापुढे जेव्हा जेव्हा ही दिव्या स्टेशनच्या आसपास जर फेरीवाले बसतील तर वेळोवेळी आम्ही साम दाम दंड भेद वापरून हा दिवा शहर फेरीवाला मुक्त करू. धन्यवाद.
अरे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
अरे बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. अरे फेरीवाल्यांची वसुली, अरे फेरीवाल्यांची वसुली, अरे कोण करतो वकील?